नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अखिल भारतीय सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या वतीने नाशिक येथील ND Patel रोडवरील भारतीय मजदूर संघाच्या कार्यालयात विश्वकर्मा जयंती साजरी करण्यात आली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष विजय परदेशी हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. सचिव मनोज चिमणकर यांनी यावेळी प्रास्ताविक केले, तर विजय मोगर यांनी सूत्रसंचालन केले. विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे यावेळी पूजन करण्यात आले. अखिल भारतीय संघटनेमार्फत अयोध्या येथे होणाऱ्या 3 दिवसीय अधिवेशनासंदर्भात यावेळी कार्यक्रमात चर्चा करण्यात आली. अयोध्या येथे होणाऱ्या ह्या मेळाव्यासाठी नाशिक शहर आणि जिल्ह्यातून 200वर सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी आदिवासी विकास विभाग मुख्याध्यापक संघटनेचे पदाधिकारी शरद वाणी, सुरेश सोनवणे, अनिल चव्हाण, प्रदा पगार, जलसंपदा विभागाचे बाजीराव सोनवणे, सुरेश चारवे उपस्थित होते. मंगेश मरकड आणि सुरेश साळवे यांनी विश्वकर्मा यांच्या संदर्भात माहिती दिली. विजय परदेशी यांनी भारतीय मजदूर संघाच्या कामाचा आढावा घेतला. यावेळी गोविंद चिंचोरे, माजी अध्यक्ष सरोदे, बँक कर्मचारी संघटनेचे राजेंद्र मोडक कोतवाल आदींसह सदस्य उपस्थित होते. कोतवाल यांनी आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ 5000 रुपयाची देणगी संघटनेला दिली. विजय मोगल यांनी सूत्रसंचालनाने आभार मानले. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी प्रकाश पगार, नाशिक. धन्यवाद.